आजा, अरे काय झोपलायस? प्रॅक्टिस नाही जायचं का? काय
नाही, आज नाही जाणार.
का?
अहो पाऊस बघा किती पडतोय बाहेर.
पाऊस पडतोय म्हणून प्रॅक्टिस बंद?
अहो एवढ्या पावसात प्रॅक्टिस कशी करणार, म्हणून नाही गेलो.
अरे फौजीला पावसाला भिवून चालतंय वय? आणि बॉर्डरवर पाऊस आला तर बंकरमध्ये बसून राहणार आहे का? अरे दुश्मन कधी येऊन गोळ्या घालून जाईल ना ते कळायचं बी नाही. फौजीला कारण देऊन चालत नाहीत. चला उठा, कामाला लागा. काय रे क्या, नुसतं सिलेक्शन झालं म्हणजे सगळं झालं असं समजू नको. अरे ही तर सुरुवात आहे, अजून चार महिन्याचं ट्रेनिंग आहे, लक्षात आहे ना?
होय फौजी, पण ते बाहेर जरा पाऊस पडत होता म्हणून.
अरे त्या ट्रेनिंगमध्ये टिकलास तर बॉर्डरवर जाणार आहेस, आणि सिलेक्शन झालं ना तरी आर्मीत टिकून राहणं, पाय राहून देशाचं रक्षण करणं लय अवघड काम आहे. आणि आजा, टिक्याचं एक ठीक आहे, तो नाही म्हणला तर त्याला ट्रेन करायला ढिगभर माणसं आहेत. तुझं काय? आळस करू नको, आर्मीत जाणं लय अवघड आहे. तुला आर्मीत भरती व्हायचंय ना, का गावातच राहणार आहे?
नाही नाही, मला काय बी करून भरती व्हायचंय.
आणि असं काय बी करून भरती होत नसतात. ही इंडियन आर्मी आहे, त्यासाठी कष्ट करावे लागतात. आणि इथं या पावसाला घाबरून तुम्ही झोपलाय. अरे तिकडे सियाचीनमध्ये काय चाललंय माहिती आहे ना? तिथं शत्रू राहिला बाजूला, त्या वातावरणात स्वतःला जिवंत ठेवणं हेच एक युद्ध आहे. इथं तुम्हाला या पावसानं झोपवलं, खरं तिकडे गेला बिला तर काय होईल? अरे तुमच्या भरोशावर एकशे पंचवीस करोड जनता बिनघोर झोपतीये, लक्षात ठेवा.
वय फौजी, खरंच चुकलं आमचं, परत नाही असं होणार. इथनं पुढं ऊन वारा पाऊस काय बी असू दे, आम्ही प्रॅक्टिस चुकवणार नाही.
होय फौजी, आता रोज प्रॅक्टिस होणार. आणि आजा, आता आधीपेक्षा जास्त प्रॅक्टिस होणार.
वय.
आता कसं भाऊ जे वाटला, जा प्रॅक्टिसला लागा.
क्या चल रहा है शीतल तेरा?
काय शेंगा खाते?
वैसा नहीं, क्या करते किधर जाते कुछ बतातेच नहीं.
सांगते की तुला.
झूठ मत बोल. कल कहाँ पे गई थी?
अगं बाहेर गेले होते, कुणाला सांगू नका जा. ती त्याची गर्लफ्रेंड आहे ना पूजा.
काय?
हा
मेरे को ऐसेच लगा था.
हा, आता पुढं ऐक. ती पूजा आहे ना, तिच्या घरचे लई कडक आहेत, त्यामुळे इक्याला आणि पूजाला जास्त वेळ भेटता येत नाही. आणि आता तर इक्या भरती होणार आहे, मग त्या दोघांना भेटता येणार नाही ना, म्हणून मी तिला घरातनं घेऊन येते आणि अशी त्यांची भेट होती. त्यांना एकत्र आणण्याचा माझा आणि आजाचा प्लॅन सुरू आहे.
तुझा आणि आजाचा?
हा म्हणजे माझाच आहे, तो आपल्या मदतीला असतो.
पण तुला या असल्या नसते उचपते कुणी करायला सांगितलं?
हे नसते उचपती काय, तुला कळतं का प्रेम काय असतं?
हो तुला माहितीये का?
मग प्रेम एक अशी गोष्ट आहे जिच्याशिवाय आपण राहूच शकत नाही. प्रेमाची ना एक वेगळीच भाषा असते, एक वेगळं जग असतं, जिथं गेल्यावर सगळ्या गोष्टी हळूवार बाजूला होत्यात आणि फक्त प्रेम दिसू लागतं. प्रेम आपल्याला नव्यानं जगायला शिकवतं, प्रेम आपल्याला एक नवीन आयुष्य देतं.
तू ठीक आहे ना?
का काय झालं?
प्रेम बिम बोलतेस म्हणून म्हटलं.
मी नाही, ती पूजा घरी राहायला आलती ना तेव्हा तिने सांगितलं.
तेच म्हटलं, तू असं कसं बोलशील?
मला काय कळतं यातलं? ती काय बाय सांगत होती, लय प्रेम करते ती इक्यावर. अजून बरंच काय काय सांगत होती, ते कसे भेटले कसे बोलले हे सगळं बी सांगत होती. ऐकायला लय भारी वाटत होत.
सांभाळून बर का, नाहीतर तू बी कुणाच्या तरी प्रेमात पडशील.
हे मी कशाला कोणाच्या प्रेमात पडते?
तू पडशील काय माहित नाही, पण एक बरं झालं तुझ्यासारखी पोरगी प्रेमाच्या गोष्टी करते ऐकून बरं वाटलं, नाहीतर तुला त्या भांडणाशिवाय काय जमतंय वय?
हा मी भांडते होय?
नाहीतर काय.
काय बी बोलू नको त्या आजासारखं.
हम्म, आला का तुझा आजा?
होय तो आजा माझा होय.
तुला त्याच्याशिवाय जमत नाही ना म्हणून म्हटलं. सारखी आठवण काढत असतेस ना.
मी कशाला त्याची आठवण काढू? ते सोड, तुला एक सांगती, ती पूजा लई भारी आहे.
म्हणजे
म्हणजे बघ की इतक्या आर्मीत जाणार आहे हे माहिती असून बी ती त्याच्यावर प्रेम करते. ती मला सांगत होती तिला फौजी लई आवडतात.
फौजी तो सबको अच्छे लगते.
हा, पण सगळ्यांना फौजी नवरा पाहिजे असं नाही ना. ती मला सांगत होती फौजीची बायको असती का नाही, तिचा राणीचा थाट असतोय, सगळे तिला अभिमानानं बघतात आणि लई रिस्पेक्ट बी करतात.
वो तो है.
मला बी फौजी नवरा मिळाला पाहिजे.
मिळल मिळल तुला फौजी काय, जगातला कुठला पण पोरगा मिळेल. पण तुझ्या घरचे तयार होतील का ग?
माझ्या घरचे माझ्या कुठल्या बी गोष्टीला नाही म्हणत नाहीत. आणि जर का माझ्या घरच्यांना विरोध केला तर जीतू काका आणि सुमन काकी आहेत ना, ते मला सपोर्ट करणारच बघ. <laughs>
होय हो,
हम्म
आपण जरा शीतला जास्त सूट देतोय काय?
म्हणजे
आता हे परवाच बघा की केवढ्याला पडलंय सगळं. आपण नानांना फोन करून सांगायला पाहिजे होतं का विक्रमचा बर्थडे करतोय ते?
मला पण आता तसंच वाटायला लागलं.
न विचारता उगाचच केलं असं वाटायला लागलं. अहो कुणालाच आवडलेलं नाही पोरं घरी आलेलं. अक्का तर लई चिडलेत अहो माझ्यावर. आणि त्यांनी नीलम ताईला तर सांगूनच ठेवलं शीतलीवर लक्ष ठेवायचं.
लक्ष ठेवायला सांगितलं?
होय.
मला कळत नाही एवढं काय झालंय. चांगली पोरं आहेत ती, आणि आपण आपल्या मुलीला काय ओळखत नाही वे.
बघा की तर
शीतली कधीच चुकीचं वागू शकत नाही.
पटतंय हो मला सगळं, पण आपण नाना आधी सांगायलाच पाहिजे होतं, म्हणजे हा सगळा प्रॉब्लेमच झाला नसता ना.
आता जरा सगळ्या गावात कळलंय आणि नानांना त्याची भीती आहे. नानांचं पण बरोबर आहे का? लोकांना काय का कुठल्या पण गोष्टीला फोडणी त्याला आवडतेच की.
अक्का म्हणतात ना ती बरोबरच आहे बघा. ह्या फौजी पोरांच्या ना नादालाच लागायला नाही पाहिजे. उगाच एक म्हणतात दुसरंच काहीतरी होऊन बसायचं.
सुमन, आपण शीतलीला आता जी सूट देतोय ना ते दिलीच नाही पाहिजे. तर तिचं वय पण असं आहे ना, उगाच तिला कोण आवडायला लागलं, कुणाच्या प्रेमात बिमात पडली ना तर आपलीच गोची होईल. तुझ्या आणि माझ्या चांगलं ठेल सगळं, आणि मग काय बोलता पण येणार नाही.
तुम्ही म्हणताय ते खरंय, आपणच आता काळजी घेतली पाहिजे बघा.
जमे, आपल्याला प्रेम कळलं पाहिजे.
हा मतलब
प्रेम कसं करायचं, कुणावर करायचं, का करायचं, किती करायचं, हे सगळं समजून घेतलं पाहिजे.
भैया, अहो असं समजून कोण प्रेम करते वय? माणसं प्रेमात आपोआप पडतात.
प्रेमात पडणं वेगळी गोष्ट असते जमे. आता मी नाही का पडलो, पण नुसतं पडून चालत नाही, काहीतरी चुकतंय. मी जेवढं प्रेमाला धरून ठेवतोय तेवढं ते लांब जाते.
हा बरोबर आहे भैया. म्हणजे तुम्ही तिच्या मागं पळण्यापेक्षा ती तुमच्या मागं कशी पळेल हे बघायला पाहिजे.
हम्म,
भैया, अहो त्यासाठी आपण किती वेळा ट्राय केलाय, पण सगळं नेमकं उलटच होतंय. काय घडतंय काय कळनाच झालंय बघ.
मला पण एक गोष्ट कळना, शीतल असं का म्हणली की तुला प्रेम कधीच समजू शकत नाही? मी जे करतोय ते प्रेमच करतोय ना, म्हणजे मी जे करतोय ते प्रेम नाही का?
तसं नाही भैया, आपला पण टाइम येणार आणि आपली वेळ आली का नाही सगळे नीट होणार.
अरे कधी येणार ती वेळ?
लवकरच येणार भैया.
मी पण त्याचीच वाट बघतोय. पण एक मात्र नक्की, शीतल माझीच होणार. आणि जर का ती माझी झाली नाही तर मी तिला कुणाचीच होऊ देणार नाही.
भैया असं होणारच नाही, शीतल फक्त तुमचीच होणार.
होय भैया, फक्त तुम्ही असं त्रास करून घेऊ नका.
नाही जमे, माझ्या हातून चूक झाली आणि चूक झाली म्हणल्यावर शिक्षा व्हायलाच पाहिजे.
जेडे, आज आला नाही अजून?
नाही आले अजून.
पाऊस थांबलाय का ग?
हो अगं, पण परत येईल असं वाटतंय, आभाळ भरून आलंय.
ह्या पोराचं काही कळतच नाही बघ. का असं बधीर झाल्यासारखं करते काय माहित. कोणाशी धड बोलत नाही का काय नाही. आता बघ ना, हे इजा लागले चमकायला आणि त्यात ह्यो नेमका पायाळू आहे.
पाळीव आहे मग काय झालं?
अगं बया, पायाळू माणसाकडे ईज आपोआप खिचली जाती. अंगावर वीज बीज पडली तर काय करायचं? सगळ्या येळा काय सांगून येतात वय.
म्हणजे अजिंक्यांच्या अंगावर वीज पडू शकते वे?
होय तर, पण हे पोर काय ऐकते होय माझं? तांब्याची अंगठी दिली घालायला, ते कुठं तर आला इसरून. तांब्याचं काय घाल म्हणलं तर ते त्याला टोचतंय. आता काय विचारायचं राहिलंच बाजूला, पण धड नीट बोलत पण नाही ग.
मी बघून येऊ का?
आता तू कुठे जातीस?
अगं माळावर गेले असतील तर प्रॅक्टिसला, मी बघून येते.
हा बरं जा जा. अगं पण थांब ना, पावसात काय तू भिजत जाणार आहेस होय? हा छत्री तर घेऊन जा की.
हा.
त्या पोरगीची कवा तंद्री लागल नेम नाही.
ए क्या, यावेळी बी मी जिंकलो.
अरे तू किती बी कर, पण तुझ्या आधी भरती मीच झालोय.
तुझ्या पाठीमागणे येत असतो बघ. बघ.
अरे ये भावा ये. ए, अरे काय झालं?
तुम्ही का दोस्त नाही माझ.
दोस्त नाही म्हणजे?
दोस्त नाही म्हणजे दोस्त नाही.
ए आता नीट सांगतोस का काय झाले?
तुमच्या दोघांचं दोन दिवस झालं काहीतरी गॅटमॅट चालू आहे, मला सांगत नाही काय नाही. आता जर सांगितलं नाही मला तर मी तुमच्या दोघांचं तोंड पण बघणार नाही. हम्म.
अरे काय ना,
राहू दे, नको बघू.
आता जर मला सांगितलं नाही तर मी लय जोरात रडीन सांगतोय.
हम्म राजा सांग गेला.
मुद्दाम करते ती.
अरे बाबा का, अरे सांगतो बाबा, सगळं सांगतो तुला. तोंड बंद ठेव तुझं आधी. हा हा अरे सांगतो ना गप की. हे बघ, मला आणि पूजाला भेटता यावं म्हणून आजी आणि शितली मला मदत करतात. अरे बाबा एवढंच होत.
एवढंच होतं वय?
हा.
मग मला का नाही सांगितलं? मी पण आलो असतो की मदतीला मग.
ए तू कसं येणार? मी विकायला घेऊन जातोय आणि ती शितली पूजाला घेऊन येते, मग तू कोणा संग येणार?
आ, मी वय, मी कसं बीन, तू नको टेन्शन घेऊ. लका एक्याच्या लवला मदत केली पाहिजे लका, होय का नाही क्या?
करेक्ट आहे. राहुल्या, तुला मला मदत करायची आहे ना?
होय.
अरे मग तू गावात राहूनच मदत कर की.
हाय का आता गावात राहून मदत करायची म्हणजे काय करायचं?
हे बघ राहुल्या, आम्ही बाहेर गेलो आमच्या माग गावात कोण काय बोलतं हे सगळं तू आम्हाला सांगत जायचं. राहुल्या विषय खोले,
हा,
कारण तू आपल्या टीमचा खुफिया जासूस आहेस.
काय सांगतोयस?
हा मग. अरे आपलं रॉ कसं काम करतं, आपल्या सैन्याला सगळी इन्फॉर्मेशन देत असतं. करेक्ट, तसंच तू करायचंस.
हा.
विके राहू दिला काय, ह्याला नाही जमायचं ते काम.
का मला का जमायचं नाही?
का म्हणजे? अरे ते काम करायला लय डेअरिंग लागतं माहिती का?
मी काय भेटतोय काय कुणाला? माझ्याजवळ डेअरिंग, फिटनेस आणि कॉन्फिडन्स लय आहे. इक्या, मी आजपासून खुफिया माणूस होतो.
राहुल्या, तू जर असं केलंस ना लका, आम्हाला लय मदत होईल.
हा, इक्या, आता असंच होणार.
Thank you रे बाबा, thank you. आजा तुला सांगतो, राहुल्याने असलं भारी काम केलंय का नाही आपलं?
वय वय एक नंबर काम केले रावल्यानं, विषयच नाही. चला वर्कआउट करू. हं?
हा
चल.
अय, ती काय म्हणतय बघ, वर्कआउट करूया. अय बाबा, राहून दे आता, तो आम्हाला मारशील कुतवून कुतवून. चल रे आपण जाऊया, मला भुका लागल्यात लय.
हम्म, लागलं का तुला भुका? चला.
अरे थांब की.
अरे नको आजा, जा तुम्ही. ह्याला शिकवते की जरा जासूस कसा काम करतोय काय करतोय. करावल्या.
हा चल.
हा आजा ये तुम्ही.
कसा असतोय जासूस?
कसं असते माहिती का?
काय प्रॅक्टिस चालली काय?
नाही, गोट्या खेळतोय. येतेस?
मग गोटा खेळायला माळावर कशाला आला? घरीच खेळायचं नाही व्हय अंगणात?
ए, तू आधी छत्री बंद कर, पाऊस गेलाय का तिचाच?
मग अशी पडत होता म्हणून उघडली.
मग आता बंद कर.
अरे तुला काय करायचंय?
मला नाही काय करायचं, काम काय बोल.
इक्या कुठे?
गेला घरला.
पूजाचा फोन आलता, ती म्हणत होती तुम्ही खंडाला आला तर बरं होईल, म्हणजे भेटता येईल.
खंडाळा? आता खंडाळाला कशाला भेटायचं पावसा पाण्याचं? एक तर मला पावसात बाहेर सोडत नाहीत.
का भिजल्यावर काय सर्दी होती व्हय तुला?
ए तसं नाही, मी पायाळू आहे, त्यामुळे वीज वीज पडली अंगावर तर म्हणून सोडत नाहीत.
लय अवघड आहे तुझं.
आता अवघड काय त्यात?
अरे तू बॉर्डरवर कसा जाणार? तिकडे चमकल्यावर काय करणार?
तवाचा तवा बघू, तू मुद्द्याचं बोल.
पूजा म्हणाली त्याचं काय करायचं, कुठं भेटायचं?
नेहमीच्या ठिकाणी भेटू, म्हणजे काय टेन्शन नाही आपल्याला. हा.
आमच्या अजिंक्यांबरोबर कोण पोरगी बोलतेय? शीतलीनं सांगितलं ते खरंच आहे वाटतं. कोणती तरी मांजर माझ्या आणि आमच्या अजिंक्यांच्या आडवी येते.